अहिल्यानगर जिल्हा न्यायालयाला दोनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आयोजित केलेल्या कार्यक्रमावरून वकिलांच्या दोन संघटनेत वाद निर्माण झाला आहे. अहमदनगर सेंट्रल बार असोसिएशनने उद्या सहा एप्रिलला आयोजित केलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचा ठराव अहमदनगर बार असोसिएशनने घेतला आहे. अहमदनगर बार असोसिएशनने द्विशताब्दीचा कार्यक्रम चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आयोजित केला होता, तर सेंट्रल बार असोसिएशनने उद्या सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांचे व्याख्यान आणि सत्कार समारंभाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमावर अहमदनगर बार असोसिएशनने बहिष्कार घालत या कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या बारच्या सदस्यावर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला आहे.
अहमदनगर जिल्हा न्यायालयाला दोनशे वर्ष पूर्ण झाल्यामुळे अहमदनगर बार असोसिएशनने दोनशे वर्ष पूर्तीचा कार्यक्रम दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. तो कार्यक्रम अ, आपल्या अहमदनगर न्यायालयाचे पालक न्यायमूर्ती कंकणवाडी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेला होता. परंतु त्यानंतर सेंट्रल बार असोसिएशन, जी अनधिकृत बार संघटना आहे, जिला Bar Council of Maharashtra and गोवाचं affiliation नाही, त्यांनी पुन्हा दोन वर्ष पूर्तीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे व त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे मान्य न्यायमूर्तींना अ, बोलवलेलं आहे. परंतु सदरचा कार्यक्रम जो आहे तो नॉन अफिलिएटेड बारने केलेला असल्यामुळं तो कार्यक्रम अनधिकृत आहे, अशी आमच्या बारची भूमिका आहे. त्यामुळे आमच्या बार असोसिएशनने ठराव घेऊन जो सेंट्रल बारचा कार्यक्रम आहे दोनशे वर्षपूर्तीचा, त्याच्यावर बहिष्कार टाकण्याचा ठराव केलेला आहे. व या बहिष्कारचा ठराव असतानाही जर कोणीही सदस्य अहमदनगर बार असोसिएशनचा सदर कार्यक्रमास उपस्थित राहिला तर त्याच्यावर आमचं बार असोसिएशन योग्य ती कायदेशीर कारवाई करणार आहे.
अहमदनगर बार असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे. या गेले दोन तीन दिवसापासून अहमदनगर कोर्टातील कार्यक्रमाच्या दृष्टीने अ, प्रसार माध्यमामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या बातम्या येत आहेत आणि अ, सेंट्रल बार असोसिएशन जी बार काउन्सिलशी संलग्न नसतानाही अ, न्यायाधीशांच्या अ, हजेरीमध्ये म्हणजे असा दोनशे वर्षाचा कार्यक्रम झालेला असतानाही पुन्हा नव्याने कार्यक्रम करू इच्छित आहे. सदर कार्यक्रमाला एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ठराव घेऊन आम्ही सर्व सभासदांनी कुठल्याही या मध्ये भाग घ्यायचा नाही असा ठराव केलेला आहे. त्या अनुषंगाने अ, संबंधित न्यायमूर्तींना आम्ही आमच्या ठरावाची प्रत कळवलेली आहे. त्या त्यांच्यापर्यंत स- तशा स्वरूपाचा मेसेज गेलेला असतानाही अ, त्यांनी हा कार्यक्रम होऊ घातलेला आहे. त्या कार्यक्रमाबद्दल आमच्या सभासदांमध्ये कुठलीही द्विधा मनस्थिती राहू नये म्हणून त्या ठरावावर सर्व बारचे पदाधिकारी आणि सर्व बार हा ठाम आहे. त्या दृष्टीने आम्ही आपल्यास ही विनंती करतो.
मी ॲडव्होकेट जया पटोळे, या बारची सेक्रेटरी, महिला सेक्रेटरी. आमच्या बारने एक ठराव केलेला आहे की दोन दोनशे वर्षापूर्वीचे जे पूर्ण झालेले आहेत नगर जिल्हा बारला, नगर कोर्टाला, तर तो आमचा प्रोग्राम झालेला आहे ऑलरेडी. आणि आता जो प्रोग्राम आमच्या इथे दोन बार पडलेले आहेत, पण आमचा जो बार आहे अहमदनगर जिल्हा बार, तर तो अधिकृत बार आहे आणि त्याला बार काउन्सिलची मान्यता आहे आणि तो प्रोग्राम आमचा झालेला आहे ऑलरेडी. त्यावेळी सेंट्रल बारचे कोणी आलेले नव्हते, त्याच्यामुळे आमच्या बारने सुद्धा बायकॉट टाकलेला आहे, कारण आमचा बार हा लिगली बार आहे.